सगळ्यात आधी ना मला विचारायचं आहे, कारण 1 तारीख 1 जानेवारीपासून बऱ्याच जणांनी आता रिझोल्युशन वगैरे स्टार्ट केले असतील, तर त्याच्यामध्ये माझे खूप सगळे फ्रेंड्स आहेत आणि त्यांनी असं ठरवलं की नो शुगर फॉलो करायचं अजिबातच. बरेच सगळे आपण सेलिब्रिटीजना पण बघतो की ते अजिबात शुगर घेत नाहीत. तर खरंच हे शुगर इतकं बॅड आहे का आणि काय आहे ह्याच्या पाठीमागे?
तर बोलायला गेलं तर शुगर ऑन इट्स ओन कधी काय प्रॉब्लेम क्रिएट करत नाही. तर शुगरचा डोस जो आहे तो इम्पॉर्टंट आहे. त्यापेक्षा बोललं तर तुमच्या ओव्हरऑल कॅलरी इंटेक कसा आहे ते इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही शुगर खात आहे पण तुमचे बाकीचं न्यूट्रिशन, तुमची ऍक्टिव्हिटी, तुमचा लाईफस्टाईल चांगला असेल तर शुगर इन मॉडरेट अमाऊंट काय हार्म नाही करणार. जर तुम्ही शुगर थोडी घेत असाल पण तुमचं ओव्हरऑल कॅलरिक इंटेक खूप जास्त नाही आहे, म्हणजे जेवढ्या कॅलरीज तुम्हाला दिवसाला लागतात त्याच्यापेक्षा फार जास्त तुम्ही खात नाहीये, तुम्ही एक्सरसाइज करता, तुमची झोप चांगली आहे, तुमचं बाकीचं न्यूट्रिशन चांगलं आहे, म्हणजे एकदम न्यूट्रिशियस डाएट आहे, तर ते शुगरनं काही प्रॉब्लेम होणार नाही.
बरं, मग पूर्णपणे बंद शुगर जे करतात, साखर घ्यायचीच नाही किंवा अवॉइड करायचं, हे कितपत योग्य आहे किंवा त्याला आपण काय करू शकतो, अजून ऑप्शन्स काही आहेत का? की आम्हाला गोड खायला पण आवडतंय पण ते वजन पण वाढतं असं पण त्यांचं म्हणणं असतं, हे बरोबर आहे का?
तर आता ते प्रेफरन्सवरती आहे. अगेन तुमचं ओव्हरऑल कॅलरिक इंटेक मॅटर करतं, तुम्ही कसा तुमचा डाएट प्लॅन करता. आता तुम्हाला गोड आवडतं तर गोडची क्वांटिटी बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता त्यात शुगर खूप इझी आहे, कारण जे गोड पदार्थ असतात त्यात फक्त शुगर नसते, त्यात बाकीचे इन्ग्रेडियंट्स पण असतात, त्यांना ती चांगली चव येते, ते कंट्रोल करणं खूप अवघड असतं. त्यामुळे क्वांटिटी किंवा त्याची फ्रिक्वेन्सी, म्हणजे किती वेळा ते खातो त्याच्याबद्दल माइंडफुल राहणं खूप गरजेचं आहे. तर ते ओव्हर ईट करणं खूप सोपं आहे की आता समजा कोण एक गुलाबजामचा एकच तुकडा खाऊन थांबत नाही. जर एक तुकडा खाऊन थांबले असते तर त्याचा काही इश्यू नाहीये, पण ते 4-5 गुलाबजामुन खातात, त्याने त्यांचं कॅलरिक इंटेक वाढतं, मग त्यामुळे बाकी न्यूट्रिशन पण तेवढं मिळत नाही, कारण ते फक्त टेस्टसाठी असतं, त्यात फार मिनरल्स, विटामिन्स नसतात, फायबर नसतं.
हो. <chuckles> हां. हां.
तर 5 गुलाबजाम खाल्ले तरी त्यांची भूक पूर्णपणे जात नाही, ते 5 गुलाबजाम खाऊन पण पुढं अजून खातात, त्यामुळे त्यांचं ओव्हरऑल कॅलरी इंटेक वाढतं.
<chuckles> ओके. पण मग हे प्रमाणात खाल्लं तर it's good. त्याच्यात काही तुम्हाला जास्त त्रास नाही होणार आहे. फक्त प्रमाणापेक्षा जास्त नाही खाल्लं पाहिजे आपण.
प्रमाणापेक्षा जास्त नाही खाल्लं पाहिजे. आता तसं बघायला गेलं तर हा सब्जेक्ट थोडा कॉम्प्लेक्स आहे, कारण त्यात थोडं इमोशन येतं, थोडं इव्हेंट कुठला असेल, काय सेलिब्रेशन असेल तर या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे त्या एन्व्हायरमेंटमध्ये या गोष्टी खाल्ल्या जातात.
हं. हां. <chuckles> हां. हं. हं.
पण जर एका न्यूट्रिशन लेन्सनी बघायला गेलं तर असं नेसेसिटी नाही आहे ती. तर गुलाबजामुन काय बॉडीची नेसेसिटी नाही आहे, पण ते आपण एका इमोशन किंवा सायकोलॉजिकल पर्स्पेक्टिव्हनं खातो, तर ते थोडं खाल्लं तर काय इश्यू होणार नाही.
हं. हं, हं. ओके. बरं. पण मग काय आपण जेवढं गोड पदार्थ खातो तेवढं एक्सरसाइज करून पण ते बॅलन्स करू शकतो का गोष्टी सगळ्या?
हे थोडा आन्सर डिफिकल्ट आहे, पण शॉर्टमध्ये बोलायला गेलं तर
हां.
कमी खाल्लं तर करू शकतो, फार खाल्लं तर नाही कॉम्पन्सेट करू शकत.
<laughs> अच्छा. बॉडीमध्ये फॅट कधी-कधी खूप होतं किंवा तुमचं वजन कमी आहे. हे फॅट काय आहे नक्की टर्म?
तर फॅट हे एक मॅक्रोन्यूट्रिएंट आहे. म्हणजे फॅट्स, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स हे तीन मॅक्रोन्यूट्रिएंट्स असतात. तर फॅट्स, प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट्स बॉडीला एनर्जी प्रोव्हाइड करतात. आपण बसतोय, झोपतोय, श्वास घेतोय, बोलतोय, काय तर लिहितोय, एक्सरसाइज करतोय, यासाठी बॉडीला एनर्जी लागते. जेवढे पण केमिकल रिॲक्शन्स बॉडीमध्ये होतात त्यासाठी त्याला एनर्जी लागते. तर फॅट पण आपल्याला एनर्जी देतं. आता बॉडी फॅटला ॲज अ एनर्जी रिझर्व्ह म्हणून स्टोअर करतं की जेव्हा आपल्याला गरज लागेल, जेव्हा आपण खात नाही आहे खाणं, मे बी झोपताना वगैरे, तेव्हा बॉडी फॅटला स्टोअर करते as energy to use for its different processes. तर हे फॅट डिपेंड करतं, बॉडी किती फॅट स्टोअर करते हे डिपेंड करतं तुम्ही किती खाता. जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त खाल्ला तर बॉडी जास्त फॅट स्टोअर करणार, गरजेपेक्षा कमी खाल्ला तर बॉडी कमी फॅट स्टोअर करणार, और इनफॅक्ट थोडं फॅट लूज पण करू शकते गरजेपेक्षा कमी खाल्लं तर. तर जास्त खाल्लं तर बॉडी फॅट स्टोअर करते.
भाताचा विषय निघाला होता तर माझे खूप सगळे फ्रेंड्स, इव्हन मी खूप जणांकडून हे ऐकलेलं आहे किंवा काही जण रिलेट पण करतील की अजिबातच राईस घेऊ नका किंवा भातामुळे वजन वाढतं म्हणतात, तर रात्री पण भात खाऊ नका, असे खूप काही काही गैरसमज आहेत. हे खरंच आहे का हे गैरसमज आहेत?
हे गैरसमज आहे. कुठलाही एक पदार्थ इनहेरंटली फॅटनिंग नसतो, म्हणजे कुठलाही एक पदार्थ आपल्याला जास्त फॅट पुट ऑन करायला लावेल असं नसतं. तर एक पदार्थानं कधी वजन वाढत नाही, हे मी
म्हणजे जे म्हणतात की हा एक पदार्थ खाल्ला तर माझं खूप वजन वाढेल किंवा हे नको खायला, तर ते चुकीचं आहे.
चुकीचं आहे. तुमचं overall food intake, calorie intake matter करतं. तर ते भातापासून एक्स्ट्रा कॅलरीज येऊ देत किंवा बाकी कुठल्याही फूड आयटमपासून येऊ देत, एक्स्ट्रा कॅलरीज हे एक्स्ट्रा कॅलरीज आहेत. तर टायमिंगचा पण एवढा काय इफेक्ट होत नाही. तुम्ही रात्री जरी भात खाल्ला पण तुमचं ओव्हरऑल कॅलरी इंटेक कमी असेल तर तुम्ही फॅट लूज करणार. तुम्ही रात्री चिया सीड्स किंवा वॉलनट्स खाल्ला आणि तुमचं कॅलरिक इंटेक जास्त झालं तरी तुम्ही बॉडी फॅट स्टोअर करणार. तर ओव्हरऑल इंटेक वर फोकस करणं गरजेचं आहे.
आणि हे पण म्हणतात ना की रात्री काही पदार्थ खाल्ल्यामुळे ते पचले जात नाहीत, डायजेस्ट होत नाहीत, त्यामुळे पण मग फॅट वाढतं आणि मग वजन वाढतं. सो ही कन्सेप्ट किती बरोबर आहे आणि चुकीची आहे?
वेल, ते थोडं डिफरंट टँजंटवर जातं ते, त्याचा आणि फॅट गेनचा एवढा रिलेशनशिप नाही आहे.
<laughs> एवढा संबंध येत नाहीये.
सो फॅट गेन आता जर मी सिम्प्लिफाय करायचं झालं तर प्युअरली बेस्ड ऑन किती कॅलरीज तुम्ही खाता, किती फूड इंटेक तुम्ही खाता. तर डायजेशनचा एक सेपरेट पॉईंट होतो की जर कुठला पदार्थ तुम्हाला पचत नसेल किंवा तुम्ही खूप जोरात खाल्ला किंवा त्या फूडची क्वालिटी एवढी चांगली नाहीये तर त्याने तुम्हाला थोडा डायजेशनला त्रास होऊ शकतो.
आणि मग व्यवस्थित तो पचत नाहीये पदार्थ आणि याचा आणि मग आपलं वजन वाढण्याचा पण संबंध आहे का नाही?
आता थोडं वजन वेट वाईज पोटेन्शियल आहे, कारण थोडं ब्लोटिंग किंवा वॉटर रिटेन्शन होऊ शकतं. आता तुम्ही जर बाहेरचं खाल्ला, त्यात नॅचरली अज्युम करूया की त्यात सॉल्ट वगैरे जास्त असेल, तर थोड्या वेळासाठी तुमचं वजन वाढू शकतं, कारण बॉडी वॉटर रिटेन करू शकते. पण लॉंग टर्म जर बघायला गेलं तर नाही, कारण ते तुम्ही जर दुसऱ्या दिवशी परत नॉर्मल खाल्ला तर ते जे वजन वाढलं आहे ते परत नॉर्मलाइज होऊन जाईल.
सोशल मीडियावरून आपण जेव्हा भरपूर गोष्टी बघत असतो, तर त्याच्यावरती पण काही काही गोष्टी आपल्याला कळतात आणि इव्हन काही फिटनेस इन्फ्लुएन्सर्स जे आहेत, तर ते पण म्हणतात की जी शुगर आहे ते कोकेनपेक्षा पण जास्त ॲडिक्टिव्ह आहे. So is it true or what?
No, no, no. Addiction हे खूप मेजर शब्द आहे शुगरसाठी. आता ते जे इन्फ्लुएन्सर्स बोलतात ते एका स्टडीवरनं बोलतात की माईसमध्ये शुगर्स म्हणजे उंदरांमध्ये शुगर दिलेली आणि त्यांना ते ॲडिक्टिव्ह वाटलं, त्यांनी शुगरला चूज केलं कोकेनच्या ऐवजी. ते ह्युमन्समध्ये रेप्लिकेट नाही झालं आणि होणार पण नाहीये. आणि
पण काही गोष्टी ज्या आहेत, ज्या प्राण्यांवरूनच ठरवल्या जातात ना, की ते आपल्याला कितपत योग्य आहेत किंवा नाही, कारण त्यांच्यावर आधी तो रिसर्च केला जातो.
100%. पहिला खूप अशा एथिकल गोष्टी चुकीच्या आहेत त्या, पण खूप अशा गोष्टी आहेत आपल्या फूड चेनमध्ये किंवा सप्लिमेंट्समध्ये किंवा मेडिसिन्समध्ये जे पहिला प्राण्यांवर टेस्ट होतात, मगच पुढं क्लिनिकल ट्रायल्सला ह्युमन्सवर अलाव केले जातात. पण शुगर असं फूड आयटम आहे जे खूप आपण आधीपासून कन्झ्युम करतो, खूप वर्षांपासून कन्झ्युम करतो. तर ॲडिक्शन हे खूप मोठा शब्द आहे, कारण ॲक्च्युअल तुम्ही क्लिनिकल साइन्स ऑफ ॲडिक्शन बघितलं तर ते खूप मेजर असतात. कोणालाही रात्री घाम फुटत नाही की त्याने आज साखर खाल्ली नाहीये, किंवा रात्री झोपेतनं उठून कोण किचनमध्ये जाऊन जार्स ऑफ व्हाईट शुगर खात नाही.
<laughs> हा, कारण मला ॲडिक्शन झालं आणि मला आता खायचं खायचं असं नाही होऊ शकणार.
On its own. हो, हो, हो.
पण असं होतं ना की खूप क्रेविंग होतात, गोड खाण्याची सारखी इच्छा होते, ते कशामुळे होत असेल मग?
आता त्या खूप गोष्टी आहेत त्यात इन्व्हॉल्ड. एक म्हणजे तुमचं नॅचरल हंगर. जर तुम्हाला ॲक्च्युअली भूक लागली असेल तर तुम्हाला क्रेव होणार, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या पहिल्या मनात येणार, खाव्याशा वाटणार.
खाव्याशा वाटणार.
दुसऱ्या म्हणजे की किती स्ट्रेस आहे लाईफमध्ये, डिसिजन मेकिंग. खूप वेळा अनफॉर्च्युनेटली लोक डिफरन्स नाही करू, डिफरन्शिएट करू शकत नाहीत की ॲक्च्युअलमध्ये त्यांना भूक लागली आहे का ते त्यांना तहान लागली आहे का ते स्ट्रेस्ड आहेत. मग त्यांना अशा गोष्टी त्यावेळी पाहिजे असतात, ते त्यांना चांगल्या वाटतात. तर
किंवा इव्हन असंही होतं की छोटीशी भूक असेल तर ते म्हणतात की चॉकलेट्स खा, म्हणजे तुम्हाला ते थोडंसं बरं वाटेल.
ते भूक असेल तर प्रॉपरली एक मील खायला हवं पहिला, किंवा पहिला तुम्ही काही भाज्या किंवा फळं खाऊन बघा, पाणी पिऊन बघा.
खाऊ शकतो?
त्याच्यावरती जर तुम्हाला वाटलं की एक छोटा चॉकलेटचा तुकडा किंवा एक चॉकलेट घ्यायचा तर खाऊ शकता, त्यात काही इश्यू नाही आहे. पण भूक लागली म्हणून चॉकलेट जर कोणी खाल्लं तर ते एका चॉकलेटवर थांबणार नाहीत. सेटायटी प्रमोटिंग फूड्स आणि न्यूट्रिशियस फूड्सला प्रायोरिटी देण्याची गरज आहे.
सो माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ना खूप जण असे आहेत की जे कितीही खाल्लं तरी त्यांचं वेट नाही पुट ऑन होत आणि एक फ्रेंड अशी आहे जी कमी खाते पण तिचं वेट लगेचच गेन होतं. सो हे काय आहे नक्की, असं का होतं?
आता अगेन मेजरली बोलायला गेलं तर ते at the end of the day किती कॅलरीज तुम्ही खाता, किती कॅलरीज बर्न करता यावरती आहे. तर असं लोकांना वाटतं की ते खूप खातात, पण मे बी अशा गोष्टी खात असतील ज्या फायबर रिच आहेत किंवा त्यात कॅलरी डेन्सिटी एवढी नाही आहे. तर बाकीचे लोक जे कमी खातात त्यांना वाटतं पण त्यांचं वेट कमी होत नाही, ते मे बी कॅलरी डेन्स गोष्टी जास्त खात असतील. तर आता पीनट बटरचं एक एक्झाम्पल घेतलं, हे कॅलरी रिच आहे. आता आपल्याला वाटतं आपण 2 किंवा 3 चमचे पीनट बटर घेतो, तर त्या 2 ते 3 चमच्याच्या मेजरमेंटमध्ये पण खूप व्हेरिएशन असू शकतं. तर त्या 3 चमच्यामधनं तुम्हाला 500-600 कॅलरीज पण मिळू शकतात. तर 500-600 कॅलरीज म्हणजे ऑलमोस्ट 4 ते 5 चपात्या झाल्या. तर किती ते कॅलरीज ॲक्च्युली मध्ये खातात, किती बर्न करतात, त्यांची लाईफस्टाईल कशी आहे. म्हणजे बर्न करणे म्हणजे फक्त थ्रू एक्सरसाइज नाही, अशा गोष्टी म्हणजे घरचे काम किंवा किती चालतात किंवा त्यांचं वर्कचं कसं आहे, वर्कचं स्टाईल कसं आहे, कसं झोपतात, पाणी किती पितात, थोडे
सो या सगळ्या गोष्टी याच्यावरती अवलंबून आहेत.
हो.